नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर हे काम अर्जंट करा, तरच मिळेल मोफत सिलेंडर, अन्यथा मोफत सिलेंडर मिळणार नाही. तर याची संपूर्ण माहिती पुढे आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फायदा घेता येईल आणि आपल्याला प्रत्येक वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, मुंबई दिनांक दोन ऑगस्ट राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी Mukhyamantri Annapurna Yojana राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन E-KYC करावी, तसेच लाभार्थ्याचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. तर मित्रांनो, Mukhyamantri Annapurna Yojana या योजनेचा लाभ ज्यांना घ्यायचा असेल तर त्या लाभार्थ्यांनी संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन E-KYC करणे अतिशय गरजेचं आहे. गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा, तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही, त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नाही व ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात Mukhyamantri Annapurna Yojana जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभधारक, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना वर्षाला तीन सिलेंडर पुनर्भरण करून देण्यात येणार आहे, म्हणजे वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर यासाठी सदर लाभार्थ्यांना गॅस एजन्सीकडे जाऊन E-KYC करणं अतिशय गरजेचं आहे, तरच त्यांना हे सिलेंडर मिळणार आहे.
अन्यथा सिलेंडर मिळणार नाही. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर लवकरात लवकर गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करून घ्या, तरच आपल्याला या योजनेचा फायदा होईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.